हाय हॅलो नमस्कार. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल की माझी shifting चालू आहे आणि सध्या शिफ्टिंगच्याच गडबडमध्ये आहे मी. तर काल बाकीचं सगळं उरकलेलं, फक्त किचन आवरायचा राहिला होता. सो किचन आवरताना ना सगळ्यात जास्त म्हणजे दुःख होत होतं, कारण की म्हणजे बघा प्रत्येक वेळेला म्हणजे म्हणजे बायकांचं असतं ना जास्त प्रेम आपल्या किचनवरती असतं की मला हा डब्बा इथेच ठेवायचा आहे, म्हणजे हे भांडं मला इथेच ठेवायचं आहे, सगळ्या किचनच्या वस्तू मला जागच्या जागेवरती पाहिजे. बाकी म्हणजे इतर वेळेस कपाट वगैरे तर लावतोच आपण, पण आपण रोज एवढं तिथे काही लक्ष देत नाही, पण किचनमध्ये आपलं रोज लक्ष असतं. सो त्यासाठीच मला इथे वाईट वाटत होतं की म्हणजे रोज आपण साफ करून ठेवलेल्या वस्तू किंवा रोज मला हव्यात माझ्या हाताखालच्या सगळ्या वस्तू मला माझ्या स्वतःच्या हाताने अशा अस्तव्यस्त कराव्या लागतात. पण चला म्हणजे काहीतरी चांगलं होणार असतं, त्याच्यामुळेच म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात. सो त्यातलेच हे काहीतरी चढ उतार आहेत आणि ह्याच्यामधून नक्कीच आपल्याला चांगल्या किंवा वाईट दोन्ही गोष्टी आपल्याला नक्कीच काहीतरी शिकायला भेटतात. तर बाकीचं जे काही सामान पॅकिंग आहे ना ते आदल्या दिवशी म्हणजे कपाटची पॅकिंग कपड्यांची पूर्ण मी केली होती आणि बाकी बेडमधलं सामान आणि बाहेरचं हॉलमधलं सामान ते माझ्या सासऱ्यांनी आणि मी मिळून केलं होतं. तर आता किचनचं सगळं सामान ना तर हे माझे दीर आहेत, तेही आले होते मदत करायला, म्हणजे ते आदल्या दिवशी झालेले आहे. सो नंतर सकाळी आम्ही नाश्ता वगैरे केला, सगळे म्हणजे फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर ना किचनमधला पसारा आवरायला सुरुवात केली. तर प्रिशाच्या बाबांनी खरंच खूप हेल्प केली, म्हणजे आठ दहा दिवस तर म्हणजे त्यांची काय हेल्प झाली नाही, त्यामुळे त्यांनाही माहीत होतं की मला म्हणजे जास्तच लोड येतो. सो ते मला सांगत होते की तू बाहेरचं दुसरं काय असेल तर कर, पण मी भरतो. पण बायकांचं कसं म्हणजे माझंही तसंच होतं की नाही तुम्ही इथे भांडे वगैरे व्यवस्थित भरणार नाहीत, ते मीच भरणार. सो तर इथे माझं भांडी वगैरे भरायचं चाललं होतं. तर बघा म्हणजे एवढा सगळा पसारा आवरणं ना म्हणजे खरंच एवढं अवघड जातं ना हा पसारा आवरणं. तर जे काही डबे आहेत ना सगळे माझे डबे ते पॅक आहेत आणि त्याच्यामध्ये एकदम थोडं थोडं सामान राहिलेलं. आता shifting करायची त्याच्यामुळे मी बाजारही नव्हता भरला, त्याच्यामुळे मग काही डबे खाली झालेले, त्याच्यामुळे म्हणजे असं गोणीमध्ये भरायला काहीच म्हणजे असं जास्त काही प्रॉब्लेम आला नाही. आणि हो, आपण काही एवढे मोठे लोक नाही आहेत की म्हणजे असं आपण मिडल क्लास घरातले लोक आहेत, सो आपल्याकडे सामान हे असं गोण्यांमध्येच भरलं जातं. माझ्याकडे बॉक्स आहेत पण बॉक्स थोडेच आहेत, सो त्या बॉक्समध्ये ना मी काचेचे ग्लास किंवा जे काही काचेच्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या भरल्या होत्या. बाकी कपडे आणि जे काही भांडे वगैरे आहेत ना ते असे गोण्यांमध्येच भरलेले. सो आपल्यासारखे मिडल क्लास लोकांचं म्हणजे हेच असतं, आपण गोण्यांमध्येच सामान भरतो. आणि माझ्यामध्ये तरी बॉक्समध्ये वगैरे भरण्यापेक्षा हे तर एकदम बेस्टच राहतं, म्हणजे सामानही एकदम व्यवस्थित राहतं. आता इथे माझ्या खाली ना पिठाचे वगैरे डबे जे काही होते ना ते मी दळण दळून आणल्याच्या नंतर ना पीठ तसंच पिशवीमध्ये ठेवलेलं आणि त्या पिशवींसोबत तसंच डब्यामध्ये ठेवलेलं, जेणेकरून म्हटलं की म्हणजे डबे जरी ठेवले तरी पण ना पीठ वगैरे सांडणार नाही. तर इथे पहा सगळी भांडी वगैरे सगळं भरून घेतलं. किचनवरती थोडासा पसारा दिसतोय तुम्हाला, तोही मला आवरायचा आहे. पण म्हणजे हा पसारा आवरताना एवढं जीवावरती आलेलं ना, म्हणजे नवीन घरामध्ये जायचा आनंदही होता आणि हे सगळं म्हणजे असं का असाही प्रश्न पडत होता की का म्हणजे हे सगळं आवरायचं, की म्हणजे हे सगळं आवरताना ना खूप कंटाळा आला होता. पण काय म्हणजे करायचं तर होतंच. सो सगळं मी पटपट पटपट करून घेतलं आणि प्रिशाला म्हणजे तिच्या आजीला घेऊन ना थोडा वेळ खाली पाठवलेलं. ती सध्या ना खूप म्हणजे तिच्याकडे ना सध्या मला टाईम द्यायला म्हणजे तिला टाईम द्यायला वेळ भेटत नाही. सो त्यामुळे ना म्हणजे तिची जास्त चिडचिड होते. ती रडायला लागली की मग मी कामात असले की मग मला असं वाटतं काम करू की तिला घेऊ. आता सध्या जास्त लक्ष मी म्हणजे कामाकडे देते की मला आवरायचे पटपट. सो तिच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, त्याच्यामुळे तिची जास्त चिडचिड होते आणि ती सगळ्यांनाच त्रास देते. आणि सध्या काय माहिती का, ती तिच्या आजीकडे पण म्हणजे असं जास्त राहत नाही, थोडाच वेळ, त्याच्यानंतर लगेच ती रडायला लागते, म्हणजे कोणाकडेच जास्त वेळ राहत नाही. सो बघा इथे सगळं माझं किचनचा खाली वगैरे जो पसारा तो सगळं माझा आवरायचा चालला होता. तर मी ना भांडे एकदम लिमिटेड ठेवलेले आहेत, म्हणजे अजून भांडे खूप आहेत पण बऱ्यापैकी सगळे भांडे ना जास्त करून भांडे बॉक्समध्ये भरून ना म्हणजे बेडमध्ये जागा आहे तर बेडमध्ये सगळे ठेवून दिलेत. कारण ना म्हणजे रोज एवढं घासणं होत नाही, म्हणजे आवड तर खूप आहे की सगळं पाहिजे पण त्याची तेवढी साफसफाई पण ठेवता आली पाहिजे ना. सो त्याच्यामुळे ना जेवढे काही लिमिटेड भांडे लागतील ना तेवढेच भांडे वापरायला काढलेत. म्हणजे मोठे ताटं वगैरे पाहुणे रावळे आले तरी ते सगळं वरती आहे, पण मोठे टोप किंवा जे काय आहे ते सगळं मी आतमध्ये ठेवून दिलंय. किंवा मग एक्स्ट्राचे जे काही भांडे डबल डबल आहेत ना ते सगळेच मी आतमध्ये ठेवून दिलेत. त्याच्यामुळे ना बाहेर म्हणजे एक एका गोणीमध्ये माझ्या मान्यवरचे सगळे भांडे डबे वगैरे भरले बसले होते आणि फक्त खाली जे मोठे मोठे डबे होते त्यांच्यासाठी जरा जास्त जागा लागली. त्यानंतर ना सगळे भांडे पॅकिंग करून झालेले. आता इथे पाहू शकता फ्रीज, फ्रीजमध्ये तर तुम्ही बघा माझ्या म्हणजे पसारा असा काहीच नाही आहे बरं का, पण सामान खूप आहे. आता हे जे काही आहे ना म्हणजे ह्याच्यामध्ये ग्रीन चिल्ली, मेयोनीज, बरेचसे सॉस आहेत जे म्हणजे आणलेले आहेत. म्हणजे यांना ना अशी खूप आवड आहे असं वेगवेगळे म्हणजे चायनीजची ना जास्त करून यांना आवड आहे, त्याच्यामुळे ना सॉस वगैरे माझ्या घरामध्ये भरपूर असतात. सो टोमॅटोची प्युरी वगैरे ह्या बऱ्याचशा बॉटल आणि मसाले वगैरे हे सर्वच आहे. सो मसाले फोडलेले होते त्याच्यामुळे मी एका पिशवीमध्ये म्हणजे बांधून ठेवले, म्हणजे म्हटलं सांडायला नको. आणि आता म्हणजे घर माझं shifting झालेलं पण आहे. सो एवढं सगळं shifting ना हे सगळं सामान म्हणजे एवढं व्यवस्थित आलं ना की कोणत्याच गोष्टीचं अजिबात नुकसान झालं नाही. म्हणजे ना असं मसाले सांडले किंवा मसाल्याचा डब्बा, तेलाचा डब्बा किंवा मग म्हणजे असं कोणतीच गोष्ट अशी सांडली नाही, तांदूळ वगैरे असं कोणत्याच गोष्टीचं ना काहीच नुकसान झालं नाही. म्हणजे काचेच्या वस्तू होत्या ना त्याही म्हणजे एकदम व्यवस्थित आल्या. सो आपण जर व्यवस्थित ठेवलं ना सगळ्या गोष्टी तर म्हणजे सगळं व्यवस्थित येतं.
तर त्याचप्रमाणे ना मी माझ्या फ्रीजमधलं जे काही सामान होतं ते सगळं सामान मी एका गोणीमध्ये भरलं, कारण की ना भाज्या वगैरे बऱ्याच होत्या आणि त्या जास्त वेळ काय म्हणजे त्या गोणीमध्ये ठेवू शकत नव्हतो. सो मी विचार केलेला की गेल्या गेल्या फ्रीजवरती घरी नेलं ना की पहिलं फ्रीज लावून घेते आणि त्यानंतर मग मला परत फ्रीजमधलं सगळं सामान लावून ठेवावं लागेल. त्यामुळे मग सगळं सामान एकाच पिशवीमध्ये ठेवलं, जेणेकरून एक पिशवी उघडली की त्यामध्ये सगळं भेटेल, म्हणजे जास्त इकडे तिकडे शोधायला नको. सो तसंच मी सगळं मॅनेजमेंट केलेलं, म्हणजे कपाटातले कपडे किंवा बाहेरचे जे काही मोठ्या कपाटातले कप्पे आहेत ना, सगळ्या कप्प्यांमधलं सामान ना वेगवेगळ्या पिशवीमध्ये भरलेलं, जेणेकरून जी पिशवी खोलेल ज्या म्हणजे ज्या कप्प्यातलं सामान असेल तेच कप्प्यातलं सामान लगेच लावून घेता येईल, म्हणजे इकडे तिकडे शोधायला जास्त वेळ जाणार नाही आणि मग चिडचिडही होणार नाही की हे कुठे गेलं ते कुठे गेलं. त्याच्यामुळे जे काही असेल ते सगळं एका एका पिशवीमध्ये असं ठेवून दिलेलं. जर बघा फायनली इथे सगळा फ्रीज मी म्हणजे मोकळा करून घेतला. सो हे खरंच करताना ना म्हणजे खरंच खूप कठीण आहे ते, म्हणजे आपल्यावरती तरी एकदा दोनदाच अशी वेळ येते. आता काही लोकं असतात म्हणजे त्यांना आपल्यापेक्षाही आयुष्यामध्ये जास्त स्ट्रगल असतो, पण ते किती म्हणजे शांततेने सगळं मॅनेज करतात ना. आणि आपण असतो की आपल्यावरती थोडासा लोड आला की आपण लगेच म्हणजे आपली चिडचिड व्हायला लागते. खरं तर म्हणजे माझी चिडचिड याच्यामुळे नाही होते की कामं करायला लागतात, पण काय म्हणजे प्रिशामुळे थोडीशी जरा जास्त चिडचिड व्हायला लागली. तशी तर मी स्ट्रॉंग आहे, मी हे सगळं एकटीनेही करू शकते, पण म्हणजे कसं प्रिशाला टाईम द्यायला भेटत नाही, त्याच्यामुळे मग तिची चिडचिड होते, तिच्या चिडचिडमुळे मला सारखंच तिला घ्यावं लागतं, त्यामुळे मग कामं राहतात आणि मग दोन्ही पण मॅनेज करायचं, त्याच्यामुळे थोडीशी चिडचिड व्हायला लागली. सो आता बघा इथे एवढ्या घरामध्ये पिशव्यात तरीसुद्धा ना प्रिशाच्या बाबाचं काम असेल, त्याच्यामुळे मग प्रत्येक कामामध्ये ना मला लक्ष द्यावं लागतं. तर डायपरची पिशवी जी रिकामी झाली होती ना त्या पिशवीमध्ये सगळं बाथरूममधलं म्हणजे जे काही साबण वगैरे होतं ना ते सगळं भरायचं त्यांचं काम चालू होतं. आणि या सगळ्यामध्ये ना म्हणजे आजच्या दिवशी तरी त्यांनी खरंच खूप म्हणजे मदत केली. म्हणजे रोज मी जास्त काम करत होते, आज त्यांनी जास्त काम केलं. आणि त्यांना मी तेच बोलत होते की एवढ्या पिशव्यात आणि माझा व्हिडिओ चालू आहे आणि तुम्ही काय म्हणजे डायपरची पिशवी घेतली आणि त्यात भरलं ते म्हणतात. तर ते मला सांगत होते की त्यात काय झालं तेव्हा सामान तर जाते ना त्याच्यामध्ये व्यवस्थित, आपल्याला थोडीच काय करायचं तिथे जाऊन सामान सगळं खालीच करायचं आहे. सो आपल्या मिडल क्लास लोकांचं असं असतं, म्हणजे आपण प्रत्येक गोष्टीचा एवढा पुरेपूर वापर करून घेतो. आता बघा छोट्यातली छोटी गोष्ट, हे माझं म्हणजे जो लायटर आहे, लायटर लावायचं ते छोटंसं स्टँड आहे असं, तेही मी एकदम म्हणजे सगळ्या छोट्यातल्या छोट्या वस्तूंना मी एकदम व्यवस्थित घेतल्या होत्या, जेणेकरून मला म्हणजे अजिबात तिथे गेल्याच्या नंतर असं वाटलं नाही पाहिजे की हे कुठं ठेवलं किंवा हे हरवलं किंवा हे नाहीच आहे. सो त्यासाठी ना मी खूप बारकाईने आणि म्हणजे खूप असं शांततेने ना सगळं सामान माझं असं व्यवस्थित एका गोणीमध्ये भरून घेतलेलं. सकाळी नाश्ता केलेला, गॅस वगैरे काय घासला नव्हता मी, पण पुसून घेतला, थोडीफार घाण होती तो. आता इथे पाहू शकता हे माझं घर, म्हणजे होम टूर तर मी कधी दिली नव्हती. हे माझं मोकळं झालेलं कपाट, हा माझा मोकळा झालेला सगळा बेड, म्हणजे बेड वगैरे सगळं खोलून ठेवलेलं, कारण लेबर लोक येणार होते ना, सो ते सगळे सामान खाली घेऊन जाणार होते, म्हणजे त्यांनी ऑलमोस्ट न्यायला चालूच केलेलं. सो त्यानंतर बघा इथे माझं किचन वगैरे ना सगळंच रिकामं झालंय.
सो हे सगळं रिकामं बघून ना म्हणजे असं घर एकदम ना असं मोठं मोठं आणि एकदम खाली खाली वाटायला लागलेलं. आणि एक म्हणजे हे स्टँड आहे, हे स्टँड ना मला ह्या दोन दिवसामध्येच आलेलं, पण त्याचा काही व्हिडिओ मला बनवायला भेटलाच नाही. सो सगळं काम उरकल्याच्या नंतर मी नक्कीच त्याचा रिव्ह्यू तुम्हाला देईल. तर बघा उद्यापासून ह्या मंदिराची जागा, ह्या तुळशीची जागा सगळं चेंज होणार आहे. म्हणजे पूर्ण आयुष्याची एक नवीन सुरुवात झाल्यासारखं होणार आहे. सो त्यासाठी मी खूप खुश पण आहे आणि म्हणजे हे घर सोडून जावं लागतं ह्यासाठी थोडंसं मनामध्ये दुःख पण आहे की म्हणजे ज्या काही वस्तू लावलेल्या त्या सगळ्या वस्तू मला अस्तव्यस्त कराव्या लागतात. पण चला पुढे काहीतरी आपल्यासाठी नवीन म्हणजे स्वामींनी काहीतरी चांगलं ठरव ठरवलेलं असेल, त्यामुळे म्हणजे असं पुढचा विचार करायचा की आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं होणार आहे. सो पॉझिटिव्ह विचाराने सगळं आपलं हे आवरायचं आणि मग इथून निघायचं आणि जिथे कुठे जाऊ तिथे आपलं सगळं म्हणजे तिथेही पॉझिटिव्ह दृष्टीने सगळं आपला संसार परत मांडायचा आणि एक नव्याने सुरुवात केल्यासारखं म्हणजे नवीन संसार चालू करायचा. खरं तर म्हणजे हे चढ उतार येतात ना, ह्याच्यामधूनच आपल्याला खूप काही गोष्टी शिकायला भेटतात. सो मलाही शिकायला भेटल्यात आणि तुम्ही म्हणजे माझ्यासारखेच म्हणजे आपण सगळे एकदम नॉर्मल आणि मिडल क्लास घरातलेच असू आणि भलेही मिडल क्लास असो किंवा हाय क्लास असो, प्रत्येकाला म्हणजे जी काही वेळ असते त्या वेळेतून म्हणजे चढ उतारातून आपल्याला चांगल्या वाईट गोष्टी शिकायला भेटतातच. तर चला बाकीचं म्हणजे हे बाकीचं सगळं सामान ना म्हणजे गाडीमध्ये भरलं होतं. तर थोडंसं कबर्ड वगैरे ते सगळं मोठं मोठं सामान पाठीमागे राहिलं होतं, कारण जागा नव्हती तेवढी आणि जवळच होतं, त्याच्यामुळे जास्त काही टेन्शन नव्हतं आम्हाला. सो चला आता हे सगळं सामान म्हणजे भरलेलं आहे. सो आणि आम्ही पण आता निघालो होतो. तर म्हणजे आता उद्यापासून ना तुम्हाला माझ्या नवीन घरामधले ब्लॉग बघायला भेटतील जे काय असतील ते. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.